हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. नेहमीप्रमाणे तुमच्या सर्वांसोबत नक्की रोज कुठला व्हिडिओ शेअर करायचा किंवा रोज काय काय शेअर करायचं ह्याचाच माझा नेहमी माझ्यासमोर एक मोठं आव्हान असतं. तर त्यासाठी नवीन काय काय तुमच्या सर्वांसोबत मला दाखवता येईल ह्याचाच माझा नेहमी प्रयत्न असतो. तर अगदी तसंच आज तुमच्या सर्वांसोबतच मी शेअर करणार आहे की ते म्हणजे आज एकदम सिंपल सोबर अशी रेसिपी शेअर करणार आहे, ती म्हणजे नारळाची वडी. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी सर्वच जणांनी गुरुपद हे नक्कीच घेतलं असेल. मग त्याच्यामध्ये जो नारळ असतो त्या नारळाचं काय करायचं, तर तुम्ही तो केंद्रामध्ये नेऊन देऊ शकता किंवा त्याच्या घरच्या घरी अगदी मी जसा आता बनवणार आहे नारळाची वडी, अगदी तशा पद्धतीने घरच्या घरी सुद्धा तुम्ही प्रसाद बनवून सर्वांना देऊ शकता. तर म्हणूनच आज मी घरी बनवणार आहे नारळाची वडी. तर चला तुमच्या सर्वांसोबतच म्हटलं की रेसिपी सुद्धा शेअर होईल आणि मग व्हिडिओ सुद्धा होईल, तर म्हणून तुमच्या सर्वांसोबत आज रेसिपी शेअर करतोय, ती म्हणजे नारळाची वडी. तर बघा, एका मी माझ्याकडे ही जी कढई आहे ती नॉनस्टिक कढई आहे. सो त्याच्यामध्ये आणि शक्यतो या रेसिपीसाठी नॉनस्टिकच कढई आपल्याला वापरायची आहे. तर मी ते एक नॉनस्टिक कढईमध्ये 2 छोटे चमचे मी तूप घालून घेतलं आणि त्याच्यात हा जो माझा गुरुपदाचा जो नारळ होता, म्हणजे ह्याच्याने मी गुरुपद घेतलं होतं, तो मी नीट खवून घेतलेला आहे. त्याचा काळा भाग जो होता तो मी जास्त प्रमाणात वापरलेला नाही आणि अजिबात वापरायचा नाही त्याचा काळा पण, नाहीतर आपली जी वडी आहे ना ती खूप काळी काळी होण्याची शक्यता असते किंवा रंग त्याचा ब्राउनिश पडतो. तर म्हणून पांढरा जो भाग असतो तो शक्यतो वापरायचा. आणि लो डीम फ्लेमवरती अगदी 2 मिनिटं, फक्त 2 मिनिटं, जास्त नाही, एकदम 2 मिनिटं लो डीम फ्लेमवरती छान थोडंसं भाजून घ्यायचं, जेणेकरून काय होईल त्याच्यामध्ये जे पाणी, जे दुधाचा जो अंश असतो, म्हणजे थोडाफार ओलसर आपला जो नारळ असतो थोडाफार ओलसरच असतो, मग तो जो अंश आहे तो थोड्या प्रमाणात तरी कमी होईल आणि मग नंतर आपल्याला खूप साखर टाकल्यावरती ढवळावं लागणार नाही. तर म्हणून मी अगदी अशा पद्धतीने थोडा वेळ 1-2 मिनिटं, जास्त पण आपल्याला ह्याला असं नॉर्मल फ्राय करायचं नाही, एकदम नॉर्मल करायचं. आणि मी तूप सुद्धा यावेळेस कमी वापरलं आहे, म्हणजे ते जास्त पण एकदम भाजलं असं जाणार नाही. तर म्हणून एकदम कमी तूप घालायचं आहे याच्यामध्ये, कारण आपण नंतर सुद्धा तूप वापरणारच आहोत. तर त्याच्यानंतर अजून एक गोष्ट सांगतो. आता हे माझ्याकडे मेजरिंग कप आहे, तर या मेजरिंग कपनुसार माझा जो खोबरं होतं, जे खोबरं तर ते 1.5 कप होतं मेजरिंग कपनुसार. तर 1.5 कपसाठी 1 कप आपली साखर परफेक्ट आहे. तुम्ही साखर वापरत असाल तर तुम्ही साखर वापरा, जर गूळ वापरत असाल तुम्ही गूळ वापरलात तरी सुद्धा चालेल. तर आता पूर्ण साखर आपल्याला वितळेपर्यंत हे करून घ्यायचंय आणि ही जी प्रोसेस आहे त्या प्रोसेसला लो फ्लेम वरतीच करायचंय, अजिबात हाय फ्लेम घ्यायचं नाहीये. कारण काय होईल मग ते जरा आपण हाय फ्लेम घेतली तर आपला जे खोबरं आहे ते करपण्याची शक्यता असते आणि त्याचा रंग नंतर खूप खूप नंतर असा ब्राउनिश पडायला सुरुवात होते. तर म्हणून ब्राउनिश होऊ नये म्हणून एकदम मंद आचेवरतीच लो फ्लेम ठेवायची, मीडियम सुद्धा नाही सांगत आहे मी, लो फ्लेम वरतीच साखर वितळवायची आहे. आणि जर समजा जर तुम्ही हाय फ्लेम वरती करत असाल आणि तुम्ही बोलता आम्ही हाय फ्लेम घेतली पण आम्ही सारखं ढवळत आहोत, पण तरी पण काय होतं माहितीये, खालती लागण्यात लागतंच ते शेवटी. म्हणून मीडियम फ्लेम जरी तुम्हाला ठेवायचं असेल तर तुम्ही सारखं त्याला स्टर करत असाल तर मीडियम फ्लेम ठेवा. आणि जर मध्ये मध्ये त्याला शेक देत असाल, म्हणजे थोडा वेळ सारखं ढवळण्याचं थांबत असाल एखाद अर्धा मिनिटासाठी, तर मग मात्र तुम्हाला लो फ्लेमवरतीच हे काम करायचं आहे. आणि लो फ्लेमवरती स्पेशली म्हणजे काम करायचं तरच तुमची वडी एकदम परफेक्ट बनते. त्याच्यानंतर बघा आता छान हळूहळू जी आहे ती साखर एकदम हळूहळू वितळत जाणार. तोपर्यंत आता लो फ्लेमवर ह्याला थोडासा शेक देऊयात, म्हणजे ते थोडंसं वितळलं जाईल. त्याच्यानंतर आता दुसरं जे काम आहे ते आपण पटकन करून घेऊयात. तर त्याच्यानंतर एक प्लेन जर तुमच्याकडे शक्यतो प्लेन प्लेट असेल ना तर शक्यतो तुम्ही प्लेनच प्लेट वापरा, कारण त्याच्यामधनं आपल्याला नंतर आपलं जे सारण आहे ते थापायला नंतर प्रॉब्लेम होणार नाही. इथे आता एक मी प्लेट घेतली आणि त्या प्लेटवर छोटे चमचा जो माझ्या तुपाचा छोटा चमचा आहे त्याच्याने 2 चमचे मी तूप घातलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे संपूर्ण तूप जे आहे ते मी आता संपूर्ण प्लेटीला लावून घेतोय, म्हणजे जेणेकरून काय होईल माहितीये, जेव्हा आपण ह्याच्यावरती सारण टाकणार आहोत नंतर ते चिकटणार नाही आणि एकदम परफेक्ट आपली जी वडी आहे ती बाहेर येईल. तर अगदी अशा पद्धतीने आता मस्त त्याला ग्रीसिंग त्याचं खूप इम्पॉर्टंट आहे, खूप छान त्याला ग्रीस करायचं जेणेकरून संपूर्ण प्लेटीला आपलं तूप लागलं जाईल. आणि तूप लागल्यावरती आपल्या साईडला ठेवून द्यायचं, ह्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं पिठाचं डस्टिंग किंवा डेसिकेटेड कोकोनटचं डस्टिंग वगैरे काहीही करायचं नाही. खूप जण करतात याचा वापर, डेसिकेटेड कोकोनटचा सुद्धा वडी बनवताना हे लोक काय काय लोक वापर करत असतात. तर तुम्ही हा जो नारळ असतो ना आपला ओला नारळ, त्याचा जरी वापर केला तरी सुद्धा चालेल. आणि शक्यतो ओल्या नारळाचाच आपल्याला प्रयत्न करायचा आहे बनवायला, तो मस्तच लागतो त्याच्याने नॉर्मल डेसिकेटेड कोकोनटपेक्षा. त्याच्यानंतर एक अर्धा छोटा चमचा मी यामध्ये वेलची पूड घालणार आहे. वेलची पूडचा जो फ्लेवर आहे तो तुमच्या ह्याच्यावरती आहे, ते पण ऑप्शनल आहे, जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातलात तरी पण चालेल, कारण काय काय जण इलायचीचा जो फ्लेवर असतो तो जास्त प्रमाणात आवडत नाही. तर मला आणि माझ्या फॅमिलीला इलायचीचा जो फ्लेवर आहे ना तो प्रचंड आवडतो आणि मला तर खरंच इलायचीचा कुठलाही पदार्थ आहे ना तो खूप म्हणजे खूप आवडतो. तर म्हणून नेहमी इलायची जेव्हा मी वापरतो तर थोडंफार थोडी जास्तच टाकत असतो, कारण मला इलायची जे ते खूप आवडतं. त्याच्यानंतर आपण तुम्हाला समजायचं असेल की नक्की पीठ कसं रेडी झालं पाहिजे, आपलं जे सारण आहे ते कसं रेडी झालं पाहिजे, तर त्याच्यातलं जे पाण्याचा अंश असेल ना, जर आपण याला नीट एकदम फ्लॅट केला त्याच्यामध्ये थोडंसं पाण्याचं किंवा थोडे बुडबुडे त्यामध्ये तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये दिसतात. तर तोपर्यंत आपल्याला नाही त्याच्यात अजून 2 मिनिटं तेव्हा आपल्याला जास्त थोडंसं फ्राय करायचंय. त्याच्याने काय होतं माहितीये, त्याचा एक गोळा एकसरीचा झाला पाहिजे. जेव्हा आपण करत असतो ना, बघा आता या पिठाचा मस्त असा ना गोळा तयार होतोय, म्हणजे याचा अर्थ काय, तर आपलं जे सारण आहे ना ते एकदम परफेक्ट असं रेडी झालेलं आहे. त्याचं सारण असं होणं खूप गरजेचं आहे. त्याचा गोळा जो असतो ना त्याचा गोळ त्याचा होणं खूप गरजेचं आहे. या स्टेजला तर तुम्हाला दिसलं की ह्याचा घोळ तयार होतोय की त्याच्यानंतर यामध्ये घालायचंय एक अर्धा कप सर एवढं यामध्ये आपलं दूध घालायचंय. दूध घातल्यानंतर आता माझ्याकडनं ते शूट नाही झालं, सर्वांना सॉरी, पण दूध घातल्यानंतर सुद्धा ते थोडंफार पीठ म्हणजे आपलं जे सारण आहे ते थोडंफार पातळ होतं. तर पातळ झालं की पुन्हा एकदा लो फ्लेमवरती आपल्याला एक 5 ते 2 मिनिट किंवा 4 मिनिटं तरी, कमीत कमी 4 मिनिटं आपल्या त्याला रेडी करून घ्यायचंय की जेणेकरून ते पीठ अजून नॉर्मली कन्सिडर येईल आणि एकदम कन्सिस्टन्सी याच पद्धतीची आपल्याला करायची, जी आता तुम्हाला त्याचा गोळा होईपर्यंतच त्याला रेडी करून घ्यायचं आहे. दूध टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला गोळा होईपर्यंतच त्याला रेडी करून घ्यायचंय. नाही तर तुम्हाला आता प्रश्न असेल की गोळा आमचा रेडी होत नाही, तर तेव्हा काय करा, जर तुमचा गोळा होत नसेल तर थोड्या प्रमाणामध्ये मिल्क पावडर घालायची जर गोळा होत नसेल तर. पण असं होणारच नाही, ती गोष्ट अशक्य आहे. गोळा हा प्रत्येकाचा तिथे रेडी होणार आहे. त्याच्यानंतर काय करायचं, आता जे संपूर्ण जे सारण आहे, जे आपण प्लेट आता ग्रीस करून घेतली होती तेलाने किंवा तुपाने, दोन्हीपैकी एक गोष्ट तुम्ही वापरू शकता, तेल किंवा तूप या दोन्ही एकाने प्लेट त्याला ग्रीस करून घ्यायची आहे. तर आता संपूर्ण प्लेट जी आपण ग्रीस करून घेतली होती ती काय करायचं, त्याच्यावरती सारण जे आहे आपण रेडी करून घेतलं, गरम गरमच, गरम जेव्हा असेल तेव्हाच ही प्रोसेस तुम्हाला करायची आहे. जेव्हा गरम गरम असताना जर तुम्ही ही प्रोसेस केली तर तुमची वडी सेट व्हायला एकदम परफेक्ट सेट होते. मेन म्हणजे कापताना कट करताना तिला जास्तही तडा सुकऱ्या जात नाही, जेव्हा आपण गरम गरम असताना जेव्हा त्याला फ्लॅट करून घेतो. तर म्हणून बघा गरम गरम असतानाच हे माझं प्रोसेस सुरू आहे. तुम्हाला सर्वांना एकदा मी पुन्हा एकदा सांगतो की डेसिकेटेड कोकोनट वापरण्यापेक्षा आपला ओलाच नारळ, एक अख्खा ओला नारळ जरी वापरलात ना तरी सुद्धा चालेल. एकदम परफेक्ट तुमची जी नारळाची वडी आहे ना, खरंच सांगतो एवढी परफेक्ट झाली होती. जमलंच तर ह्यामध्ये सुद्धा तुम्ही मलई असते ना आपली जी दुधावरती येते ती सुद्धा याच्यावरती तुम्ही घालू शकता. जी मलई मिळते तुम्ही ती सुद्धा नॉर्मलच आपण फेटून घ्यायची, ती मलई त्यावर घालायची. त्याच्यानंतर आता तुम्ही बघू शकता छान वरती ड्रायफ्रुट्स घातलेले आहेत आणि प्लस त्याला छान मी गोलाकार असा आकार दिला आणि थोडीशी वडी जाडसर ठेवायची, कारण एकदम पातळ फ्लॅट करायचं नाही, कारण वडी ही नेहमी जाडसरच असते. तर जाडसर ठेवायची आणि गरम असता असताना त्याचे कट म्हणजे त्याचे जे जेवढे तुम्हाला साईज हवी आहे तेवढे त्याला आपण कट करून घ्यायचे आणि अगदी अशा पद्धतीने परफेक्ट आणि एकदम मस्त चवीला लागणारी आपली जी नारळाची वडी आहे ती मस्त तयार झाली आहे. जास्त हे संपूर्ण तयार करताना टोटल मला वेळ गेला 20 मिनिटं. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.